स्टॉलच आहे देवगड हापूस पारिजात हापूस आंबा सेंटर आलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की कसे डझन आंबे यांच्याकडे आपल्याला मिळणार आहे. नमस्कार आजोबा, तुम्हाला आंबे आवडतात?
हो, ऑफकोर्स.
हा, स्पेशल कोणासाठी घेता की स्वतःसाठी?
ग्रँड डॉटरला तुम्ही मराठीत काय मला कळत नाही. Grand daughter, my grand daughter.
ओ, नातीसाठी.
नातीसाठी. हां.
देवगडच आहे. हा पण 800चा आहे का?
नाही, हा 1000 रुपये डझन.
1000 रुपये म्हणजे अगदी छान असा त्यांना प्रतिसाद इथे एक्झिबिशनला मिळालेला आहे.
मालवणी मसाला आहे, तो डंकावर कुटलेला आहे, हा 700 रुपये किलो आहे. हा सगळ्यामध्ये कॉमन तुम्ही वापरू शकता.
नमस्कार मंडळी, मी akshada&mayur आज तुमच्या समोर अजून एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे आणि हे असणार आहे एक्झिबिशन ब्लॉग. एक्झिबिशन म्हणजे आंबा महोत्सव लागलेला आहे ठाण्यातील गावदेवी मैदानाजवळ आणि तिथे भरपूर व्हरायटीचे प्रत्येक गावचे आणि प्रत्येक जातीचे तुम्हाला इथे आंबे बघायला मिळणार आहेत. तसेच अजून काही स्टॉलही इथे आपल्याला दिसत आहेत, पण त्याआधी आपण जे महोत्सव आहे आंबा महोत्सव त्यापासूनच सुरू करूया. तर फर्स्ट स्टॉल पासूनच आपण सुरू करूया की इथे कोणत्या गावचे आणि कोणत्या जातीचे आंबे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर फर्स्ट स्टॉलच आहे देवगड हापूस पारिजात हापूस आंबा सेंटर. आमच्या इथे देवगड हापूस पायरी आणि केशर आंबे होलसेल व रिटेल दरात मिळणार आहे. तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता, संजय नार्वेकर करून आहे आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आपण ताईंकडूनच जाणून घेऊया की काय रेट आहेत आपल्याकडे.
माझं नाव आहे रश्मी संजय नार्वेकर. आमचं स्टॉलचं नाव आहे पारिजात देवगड हापूस आणि आमच्याकडे साईजप्रमाणे देवगड हापूस मिळतो. ही आहे 950 रुपये डझन.
डझन.
हां, याच्यामध्ये कच्चं पण आहे बघा.
ओके, म्हणजे काही दिवसात ते पिकतात.
हां, 5 दिवसात आरामात पिकेल हे.
ओके, 950 डझन.
आणि 1200 वाला पण आहे, ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. ही बघा, ही सर्वात मोठं फळ आहे.
हा 1200 रुपये डझन. अच्छा, आपल्याकडे किलोवर मिळतात?
किलोवर नाही, डझनच्या हिशोबानेच मिळतात.
डझनवरच.
हा, नाही, होम डिलिव्हरी होते ना.
आणि आपल्या होम डिलिव्हरी होते का आपल्याकडे?
आम्ही सगळीकडे बोरिवलीपर्यंत करतो, ठाणा टू बोरिवली, इवन कल्याणला पण करतो आम्ही.
अच्छा, ओ बोरिवली. अच्छा,
पण जास्त क्वांटिटी असेल ना तर करतो, 2 डझनपेक्षा जास्त.
कर. हो,
पायरी पण आहे आमच्याकडे चांगला. हा बघा, कच्चा पायरी आहे, पिकलेला पण आहे. बघा.
हा कसा आहे डझन?
हा 700 रुपये डझन आहे.
700 रुपये डझन. आणि असं नाहीये ना, ऑर्डर असेल तर मिनिमम किती असं घ्यावे लागतात वगैरे?
हा, ते म्हणजे होम डिलिव्हरी असेल ना तर अबाऊ 2 डझन घेतले तरी चालतात, त्याच्यापेक्षा कमी नाही.
चालतं, 2 डझनच्या पुढे ना. ओके, 2 डझन मिनिमम 2 डझन घ्यायचं असेल तर होम डिलिव्हरी मिळेल.
हा, घ्याय मिळणार.
ओके, तुम्ही बघू शकता इथे अगदीच आंब्याचा बाजार आहे, जत्रा भरलेली आहे आणि इतका सुंदर असा सुगंध येत आहे आंब्याचा.
हे पण.
तुम्ही बघू शकता. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, कोणाला जर मागवा असेल तर कॉन्टॅक्ट मिळेल.
तर नेक्स्ट आहे घारकर मँगो करून, त्यांच्या शॉपचं नाव आहे घारकर मँगो. थेट शेतकरी ते ग्राहक असं त्यांनी एक छान स्लोगन लिहिलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की कसे डझन आंबे यांच्याकडे आपल्याला मिळणार.
नमस्कार.
कसे डझन आहेत आपल्याकडे?
आपल्या 600 पासून डझन आहेत.
अच्छा, हा 600 रुपये आहे का?
हा, 180-200 ग्रामचं फळ.
अच्छा, आपल्याकडे किलोवर मिळतात?
नाही नाही, डझन. देवगड हापूस हा डझनावरतीच विकला जातो, किलोवरती विकला जात नाही.
डझनवर. हो. अच्छा, ओके.
हा,
आणि हा कसा आहे?
1000 रुपये डझन आहे, 900 रुपये डझन आहे, 800 रुपये डझन आहेत.
अच्छा,
पायरी आहे.
पायरीमध्ये काय वेगळेपण असतो?
पायरी रसासाठी वापरली जाते.
रश्श्यासाठी?
रस रस रसासाठी, रस रस आमरससाठी वापरला जाते.
अच्छा अच्छा, ओके. आमरससाठी.
ही पायरी थंड असते हापूसपेक्षा.
अच्छा
हापूस हा गरम असतो, पायरी थंड असते. दोघांचं मिक्सन केल्यावरती एकदम त्यांचा समतोल होतं.
अच्छा.
हा, टेस्ट त्याची वेगळी आहे. हा हापूस आहे 1200 रुपये, ती पायरी आहे त्याच्यापेक्षा मोठी पायरी आहे. सगळ्या व्हरायटीज आहेत पायरीच्या आपल्याकडे.
आपण कुठून आहात?
देवगड, विजयदुर्ग.
विजयदुर्ग. आणि होम डिलिव्हरी होते आपल्याकडे?
होम डिलिव्हरी आता स्वतःचे बॉक्स, पॅकिंग बॉक्स आहेत.
अच्छा, मिनिमम किती घ्यावे लागतात?
मिनिमम 2 डझन कुरिअर चार्जेस आहेत.
अच्छा,
4-5 डझन फ्री होम डिलिव्हरी आहे.
हो, thank you. तसंच पुढे कंटिन्यू केलं तर श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र हे त्यांच्या शॉपचं नाव आहे. तिथे त्यांचाच कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपण ह्यांच्याकडे जाणून घेऊया की इथे कसे डझन आंबे आपल्याला मिळणार आहेत. इथे शॉपिंग चालू आहे आजोबांची आणि सगळे शॉपिंग करतायत. आजोबा आंबे घ्यायला आलेले आहेत. आजोबा, तुम्हाला आंबे आवडतात?
हो, ऑफकोर्स.
हा, स्पेशल कोणासाठी घेता की स्वतःसाठी?
ग्रँड डॉटरला तुम्ही मराठीत काय मला कळत नाही. Grand daughter, my grand daughter.
हो, नातीसाठी.
नातीसाठी.
Yes, thank you.
<laughs>
नातीसाठी आजोबा आंबे घ्यायला आलेले आहेत आणि पूर्ण असं पेटी भरतायत. कसे डझन आहेत आपल्याकडे?
साईजवर आहेत मॅडम. हे साईजवर आहे. ही छोटी साईज आहे, 200 ग्रॅम, 150 ते 200 ग्रॅमचं फळ आहे. हे 600 रुपये डझन आहे.
अच्छा, देख के
इसमें भी कड़क तो चलेगा ना?
हाँ,
केशर आहे, देवगडचा
इसमें कड़क तो चलेगा ना?
कल परसों चलेगा.
केशर आहे. हा बघा, चांगला आहे.
कल परसों 2 दिन के बाद ये
हा गोड आहे, ओरिजिनल नॅचरली
ये कल परसों होएगा ना खाने को?
कल परसों आराम से।
गवतात पिकवलेले आहेत सगळे आंबे.
अभी कड़क है, कलर आ गया पूरा।
ऑर्गॅनिक आहेत, केमिकल वगैरे काही यूज
कल परसों,
इसको तैयार होने में 2 दिन
करत नाहीये.
हाँ 2 दिन लगेगा ना, 2 दिन के बाद चलेगा.
बिंदास घेऊन जावाल, मुंबईमध्ये होम डिलिव्हरी वगैरे आहे.
2 दिन वाला दे दे.
ही पायरी आहे, देवगड पायरी.
अच्छा, हा कसा आहे?
हा, हे 700 रुपये डझन आहे.
एक ही है,
आणि हा कसा होता केशर?
हे 900 रुपये डझन आहे.
ये अंदर से खराब वो कीड़ा ऐसा
नहीं नहीं,
हो, हे
आणि हा?
छिड़का निकल.
700 रुपये डझन आहेत.
हाँ ठीक है,
अच्छा,
हो,
दे दे, 12 दे दे.
हे मोठा हापूस आहे.
हापूस आंबा,
हा हा, देवगड हापूस आहे.
याची काय प्राइस आहे?
हे 900 रुपये डझन आहे.
लेकिन इसको परसों खोलो।
हाँ परसों.
हा एक मोठा आहे.
हा कोणता आहे?
हे देवगड हापूस आहे, मोठा साईज आहे.
अच्छा, हा कसा डझन आहे?
हो, हे 1000 रुपये डझन आहे.
1000 रुपये.
हो,
आणि हे सेम.
हे आणि सेम आहे. ते रत्नागिरीवाले आहेत, लांब आहेत, लांब साईज आहे रत्नागिरी.
मैं देखता नहीं हूँ, बाप के भरोसे पे पूरा.
ही पायरी आहे.
हा आमरससाठी वापरतो.
आमरससाठी मोठी पायरी आहे. हा बोल.
आमरससाठी स्पेशल
छोड़ दिया.
हो, देते.
तो होएगा क्या रिक्शा?
कॉन्टॅक्ट नंबर आहे 8655604354. ऑल मुंबईमध्ये होम डिलिव्हरी आहे आणि ऑर्गॅनिक फळ भेटणार तुम्हाला.
Thank you.
Thank you.
तसंच पुढे कंटिन्यू केल्यानंतर रामेश्वरी कृपा हाऊस देवगड येथील जगप्रसिद्ध हापूस व Payri आंबे योग्य भावात आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता दादांनी खूप छान असे लाईनीत त्यांनी लावलेले आहेत आणि आपण दादांकडूनच जाणून घेऊया की इथे कसे डझन आंबे आपल्याला मिळणार आहेत.
हा कच्चा आहे, गोड होणार पण तो आज नाही
नमस्कार, कसे डझन आपल्याकडे?
नमस्कार. डझन आहे 700 रुपये, 600 रुपये, 800, 900 असे असे.
अच्छा अच्छा, ओके. हा कोणता आंबा आहे?
हा देवगड हापूस आहे.
600, 700, 800 रुपये डझन दादांकडे आहेत. हा देवगड आहे. हा किती आहे?
हा 800 रुपये डझन आहे.
800 रुपये डझन आहे. आणि हा कोणता आहे?
हा पण देवगड आहे.
देवगडच आहे. हा पण 800च आहे का?
नाही नाही, हा 1000 रुपये डझन, हा 900, हा इकडे 600 आहे.
1000 रुपये डझन. अच्छा, साईज प्रमाणे आहेत का?
हा साईज साईजप्रमाणे प्राईस आहे.
साईज प्रमाणे प्राइस आहे. ओ हा. तसेच दादांकडे नुसते आंबेच नाहीत तर काजू पण आहेत आणि जांभळं पण इथे त्यांनी ठेवली आहेत.
ओले काजू पण आहे, जांभूळ पण आहे, जांभूळ पण
जांभूळची काय प्राइस आहे?
250.
250 रुपयाला जांभूळ आहे.
देवगड देवगड.
आणि ओला काजू, ओल्या काजूची काय प्राइस आहे?
नाही, हे रत्नागिरी आहे. 300 रुपये पाव किलो.
300 रुपये पाव किलो ओला काजू आणि 250 रुपये आपल्याला जांभूळ बघायला मिळणार आहे इथे.
हा रत्नागिरीचा आहे. हा 1000 रुपये.
आणि सगळेजण खूप चांगली अशी शॉपिंग करतायत. तसंच पुढे कंटिन्यू आल्यानंतर इथे मालवणी मेवा करून इथे एक शॉप लागलेला आहे आणि इथे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला दिसत आहेत. तर चल ताईंकडूनच जाणून घेऊया की नक्की काय आहे.
नमस्कार, मी योगिता धुरे. आमच्याकडे स्पेशली हा मालवणी मसाला आहे, तो डंकावर कुटलेला आहे. हा 700 रुपये किलो आहे. हा सगळ्यामध्ये कॉमन तुम्ही वापरू शकतात. आणि दुसरा आमचा स्पेशली आहे चुलीत भाजलेला काजू, हा 1400 रुपये किलो आहे. हा तुम्हाला मुंबईमध्ये कुठेच भेटणार नाही. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो गावाला आणि इथे म्हणजे विकतो. आणि प्लस हे ओला काजू आहे आमच्याकडे. भाजणी चकली आहे, ही पण घरगुती बनवलेली आहे. महिला बचत गट आम्ही यांच्याकडे बनवून घेतो गावाला, कुडाळमधले ही. अजून आंबापोळी येते ताटामधली आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये गूळ साखर काहीच नाही, नॅचरली बनवले, प्रॉपर हापूस आंब्याचे.
म्हणजे डायबिटिक पेशंट
हा, डायबिटीस वाले पण खाऊ शकतात. अजून खोबरावडी आहे.
हे कसलं आहे डायरेक्ट?
हे चॉकलेट खूप प्रकारचे आहेत, म्हणजे हापूस आंब्याचे, कच्च्या कैरी, पेरूचे आहे, प्लस कोकम, उकडे तांदूळ आहेत सगळ्या प्रकारचे.
हां,
अजून हे पण 5 रुपयाला आहे.
आणि हे कसं आहे? हो,
फणस पोळी, आंबा पोळी आहे.
अच्छा, हे सगळं आपलं होम डिलिव्हरी होतं ताई?
हो हो, फणस घरे
अच्छा, मिरच्या आहेत.
आणि पिठे आहे, गावठी पिठी आपली कुळथाची स्पेशल वाली, साधी पण आहे, वडे पीठ आहे. ही सगळी पिठं जात्यावर दळलेली आहेत आणि हे सगळे होममेड आहे.
अच्छा,
अजून डांगर पीठ आहे, अजून खाजा लाडू, हे सगळे प्रकारचे पदार्थ आमच्याकडे आहेत. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही 12 महिने होम डिलिव्हरी पण देतो. आमचं कल्याणला गोडाऊन आहे.
कल्याणला शॉप आहे.
हो, म्हणजे शॉप आहे असं नाही, याचं गोडाऊन आहे.
हा,
इथून आम्ही माल डिस्पॅच करतो आणि सगळीकडे पाठवतो. पूर्ण पनवेलपर्यंत, ॲज अ कर्जत लाईन, विरारपर्यंत आम्ही ऑर्डर देतो, होम डिलिव्हरी देतो. त्याचे काही चार्जेस घेत नाही. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9867356820. याच्यावरती तुम्ही मागवू शकता. समजा का हवं असेल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी भेटेल. Welcome.
तसंच पुढे कंटिन्यू गेल्यानंतर आपल्याला इथे श्री महालक्ष्मी प्रसाद हापूस देवगड व रत्नागिरी येथील जगप्रसिद्ध पायरी आणि हापूस आंबा इथे बघायला मिळणार आहेत. सगळेजण बिझी आहेत, माल संपत आहे, त्यामुळे ते परत ते न्यू माल लावत आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे अगदी छान असा त्यांना प्रतिसाद इथे एक्झिबिशनला मिळालेला आहे. नमस्कार मावशी.
नमस्कार. नमस्कार. माझ्याकडे मी देवगड आणि रत्नागिरी हापूस आणि पायरी देते असतो. तर माझ्याकडे 800, 900, 1000, 1200 च्या रेंजमध्ये आंबा आहे. ज्यांना कोणाला ऑनलाईन आम्ही ऑनलाईन सगळे डिलिव्हरी करतो. मुंबई, मुंबईच्या बाहेर सगळ्या ठिकाणी ऑनलाईन डिलिव्हरी करतो. <laughs> आवडते.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा हा आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता. दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
नमस्कार. गावदेवी मैदान, ठाणा वेस्ट, आंबा महोत्सव 1 ते 12 मे पर्यंत चालू राहणार आहे. त्या हो 12 मे त्या महोत्सवाला आपण अवश्य भेट द्या. कोकणातील सर्व प्रकारचे आंबे, कोकणातील कोकण मेवा आणि कोकणातील उत्पादनं, चांगल्या प्रकारचे हापूस आंबे आहेत. नंतर सगळ्या प्रकारची उत्पादनं आहेत. पापड आहे, नाचणी पापड, तांदूळ पापड, फणसपोळी, आंबा पोळी, तांदूळ पापडे आहेत, जांभूळ ज्यूस आहे, तळलेले गरे, काजू गर, संपूर्ण कोकणातील जे उत्पादनं आहेत तिथे इथे विक्रीस ठेवलेली आहेत. 1 मे ते 12 मे पर्यंत आपण अवश्य भेट या. आपलं या महोत्सवात स्वागत आहे.
माझं नाव तृप्ती बेडेकर. आम्ही 35-40 वर्ष जवळजवळ कोकण विकास प्रतिष्ठानचा आंबा महोत्सव करतोय. इथं दरवर्षी आम्ही येतो. ज्या ज्या ठिकाणी आंबा महोत्सव भरवले जातील तिथे तिथे जातो, आमचा आंबा सेल करतो. आमच्याकडे रत्ना हापूस म्हणून स्पेशल एक आंबा आहे. दापोलीच्या कोकण कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेली नवीन जात आहे. रत्ना हापूस आहे, देवगड आहे, रत्नागिरी आहे, पायरी मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. आज पायरी आणि रत्ना हापूस संपलेला आहे, पण रत्नागिरी आणि देवगड शिल्लक आहे आपल्याकडे.
काय प्राइस आहे आपल्याकडे?
800 पासून 1200 पर्यंत प्राइस आहे. आता 1200 रुपयावाला मोठा आंबा बघा केवढा मोठा आहे.
अगदीच पोट भरेल हा आंबा खाऊन.
एक आंबा एका वेळेला खाऊ शकत नाही, त्याही पेक्षा बिग साईज हे.
अरे
<laughs>
अर्धा किलोचा तरी आंबा असेल हा.
अर्धा किलोच्या वर असेल जवळजवळ.
नमस्कार, आपल्याकडे मिलेट्स कुकीज आहेत. याच्यामध्ये आहेत बाजरी, ज्वारी, नाचणी आणि ओट्स. हे कुकीज आपण बनवतो गूळ आणि तुपापासून. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा केमिकल नाही आहे, मैदा नाही, सेंद्रिय गूळ आणि तुपापासून बनवलेले कुकीज आहेत.
काय प्राइस आहे याची?
याची 80 रुपीज प्राइस आहे मॅम.
एका बॉक्सची 1 किती आहे?
हां, 80 रुपीज आहे. याच्यामध्ये 100 ग्रॅम आहेत, 13 ते 14 कुकीज. आणि हे आपले वीट कुकीज आहेत, हे विथ शुगर आहेत. हे आपले वीट कुकीज आहेत, यात कोकोनट फ्लेवर आहे, चॉकलेट फ्लेवर आहे आणि हे ओट्सचे आहेत. हे विथ शुगर आहेत पण अगदी कमी गोड असे आहेत. याची प्राइस आहे 40 रुपीज.
ओके, 40 रुपयाला आहे. आणि आपलं ऑनलाईन मिळतं का?
ऑनलाईन आपण कुरिअरनं मुंबईमध्ये दादर, ठाणे, कोपरखैरणे आणि ऐरोली इथं पाठवतो. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 8830510004. आणि हे आपलं कार्ड पण आहे.
आपल्याकडे नाचणी पीठ पण मिळतं का?
नाचणीचं पीठ पण आपण ठेवलेलं आहे. आपण कुकीज करण्यासाठी बनवतो तेच पीठ पण ठेवलेलं आहे. Thank you very much.
बोला.
नमस्कार, मी रत्नागिरीतून नागेश मयेकर आलेलो आहे. हा आपला हापूस, आमच्याकडे रत्नागिरी पण हापूस आहे आणि देवगड पण हापूस आहे. हा सगळ्यात मोठा देवगड हापूसमध्ये हा देवगड हापूस आहे. हा, आणि हे सेकंड नंबर रत्नागिरी आहे. ओके. आणि आपल्याकडे हापूस, पायरी, केसर अशा पद्धतीने सर्व फळं आहेत. ह्याला पायरी बोलतात.
अच्छा.
हे पायरी, हा पायरी कच्चा आहे, पण हे पायरीला असं टोक असतो. हो हो.
हा आमरससाठी वापरला
हा, आमरससाठी काही लोक चोकून खातात, याचा रस पातळ असतो.
चोखून खाण्यासाठी.
रत्नागिरीमध्ये मोठं फळ आहे.
हा कसा आहे?
हा 900 रुपये डझन आहे.
900 रुपये.
केशव बोल ना उसको. आपल्या रत्नागिरीची पॅकिंग लाकडी पिंजऱ्यामध्ये असते आणि देवगडची प्लास्टिक आणि खोक्यामध्ये असते.
असं का असतं?
हा, आम्हाला म्हणजे समोरून तसं मागवतो आपण, हे ते गिरायकांना कळलं पाहिजे ना.
असं का मागवलं? कळलं.
हो हो. कालपर्यंत आपल्याकडे केसर वगैरे होता, तर परत येतील एक दोन दिवसात केसर वगैरे.
Thank you.
आपला ब्रँड आहे जय भवानी. आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आहे. विविध प्रकारची सरबत आहेत, पिठं आहेत, मसाले आहेत, लोणची आहेत. बिना तेलाची लोणचीसुद्धा आहेत, oil free and made from jaggery, गुळातली. गावठी कडधान्य आहेत, नॅचरली मेड, ऑर्गॅनिक आणि ऑफरमध्ये सुद्धा आहेत. कडधान्य, लोणची, सर्व काही. प्राईम्स आहेत, प्राईम्स पण ऑफरमध्ये आहेत. कुरड्या आहेत.
Offer काय चालू आहे?
60ला एक, 100ला दोन, 75ला एक, 200ला तीन.
अच्छा.
हे 70ला एक, 200ला तीन.
अच्छा.
वेगवेगळे सरबत आहेत, 110ला एक, 200ला दोन.
अच्छा.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंगच आहे हे आपलं.
ओके.
इव्हन आपल्याकडे ओले काजूगर पण असतात.
अच्छा, ऑनलाईन मिळतं?
हो.
काय कॉन्टॅक्ट नंबर?
आपला बॅन 9820367229.
फिरून झालेली आहे आणि मला खूप जास्ती ताण लागली आणि इथे मला एक गुळाचे कैरी पन्हे म्हणून एक स्टॉल लागलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या साईडला हे स्टॉल आहे आणि अगदीच ते थंडगार असं पन्ह प्यायची मला अशी तहान लागलेली आहे. पाण्याची नाही तर पन्ह प्यायची तहान लागलेली आहे. तर चला आपण कैरीचं पन्ह, गुळाचं, कैरीच्या गुळाचं पन्ह आपण पिऊया. तर हे असं मी मस्त ग्लासभर कैरीचं पन्ह पिणार आहे आणि परत मी एनर्जेटिक होऊन व्लॉग करायला सुरू करणार आहे. त्याआधी आपण टेस्ट बघूया. खूप छान मावशी, खूप सुंदर आहे अगदीच. म्हणजे जो गुळाचा गोडवा आहे तो आहे, साखरेचा गोडवा ह्याच्यात नाही आणि हेल्दी आहे कारण की हे गुळापासून बनवलेलं आहे. जर तुम्हाला इथे याचं सिरप मिळतं मावशी, ह्याचं सिरपही ह्या स्टॉलवर आहे.
हो, सिरप आहे.
मी तुम्हाला स्टॉल नंबर आणि काय आहे कुठे आहे ते बघते.
एक.
हे सिरप मिळतं असं अशा टाईपचं, ते थंडगार पाण्यामध्ये टाकायचं किंवा पाण्यात बर्फाचे खडे टाकून तरीही तुम्ही देऊ शकता.
हा.
एक्स्ट्रा अजून आपल्याला ह्याच्यात काय ऍड करायचंय?
काही नाही.
काही ऍड करायचं नाही. तसंच नुसतं कैरीचं पन्हाचं सिरप नाही तर इथे आपल्याला पेरूचं पण सिरप मिळणार आहे. सेम प्रोसेस तीच आहे. ह्याच्यात काय शुगर वगैरे ऍड करायचे आहे ऑलरेडी?
शुगर आहे, शुगर आहे, सगळं केलेलं आहे.
अच्छा, पण हे गुळाचं नाही, चाट मसाला ह्याच्यात सगळं ऍड केलेलं आहे.
फक्त चाट मसाला घालावा लागेल. जे तुम्हाला हवं असेल तर.
ओके, ह्याच्यात सगळं ऍड केलेलं आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर चाट मसाला टाकायचा. ह्याची काय प्राइस आहे?
140.
हे 140 रुपयाचं आहे. आणि हे कसलं आहे?
आवळ्याचा आवळा.
हे आवळ्याचं एक घरगुती आहे.
घरगुती आहे हे सगळं.
ओके, हे आवळ्याचं सिरप आहे. सो हेही बेस्ट आहे.
हे कोकम आहे.
कोकम आहे आणि हे पण पूर्ण रेडी मध्ये आहे.
हो, रेडी.
थंडगार पाण्यात टाकायचं आहे आणि बाहेरचे जे अनहेल्दी ज्यूस किंवा कोल्ड्रिंक्स आहे ते पिण्यापेक्षा तर ताईंनी ते एक मँगो कुल्फीही ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. सो इथे एक क्लायंट आलेले आहे, त्याने मँगो कुल्फी घेतलेली आहे. खूप एक्झिबिशन <laughs> फिरून दमल्यात आणि त्यांनी मँगो कुल्फी ट्राय करतात. कशी आहे टेस्ट?
खूप सुंदर आहे आणि एकदम नॅचरल फ्लेवर आहे.
नॅचरल फ्लेवर आहे.
आंब्याचा येतोय नॅचरल फ्लेवर याच्यामध्ये.
ओके,
आणि एकदम असं फार गोड पण असं व्यवस्थित आहे टेस्ट आणि छान आहे टेस्ट.
हा छान आईस्क्रीमचा फील आलेला आहे.
हो, आणि छान वाटते <laughs> गरमीमध्ये थंड.
<laughs> Thank you. So हे स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. आंबा कुल्फी म्हणून एक आहे, गुळाचे कैरी पन्ह म्हणून आहे. नॅचरल टच करून ताज्या फळापासून बनवलेले सरबत, कोकम, पेरू, किवी, रोज, लिची, आवळा, लेमन, जिंजर आणि ऑरेंज करून तुम्ही बघू शकता. इथे ह्या गोष्टीही आपल्याला मिळणार आहेत. हे सिरप आहेत, अशा पद्धतीने ताईने मस्त पन्ह ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला मँगो कुल्फी ही मिळणार आहे. ताई, आपली सरबत वगैरे ते ऑनलाईन मिळतं का?
नाही.
नाही, फक्त तुम्ही एक्झिबिशन वगैरे असं.
तर संपूर्ण महोत्सव मी एक्सप्लोअर करून झालेली आहे. भरपूर अशा व्हरायटीचे आंबे आणि स्पेशली हापूस आणि Payri aamba इथे भरपूर जास्ती प्रमाणात आहे आणि प्राइसही अगदीच रिझनेबल आहे. म्हणजे अगदीच 2 महिन्यामध्येच हे फळ येतं आणि आपली जर इच्छा असेल असा हापूस आंबा खायची तर तुम्ही नक्की ह्या महोत्सवला व्हिजिट करा. हे 12 मे पर्यंत एक्झिबिशन महोत्सव आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि इथे आंब्याची भरपूर सारी शॉपिंग करून जा. इवन तुम्हाला इथे ऑनलाईनही मिळणार आहे. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरही मी शेअर केलेले आहेत. तर नक्की या, व्हिजिट करा आणि आंबा महोत्सवाचा आनंद घ्या. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे akshada&mayur, तर त्यासाठी तुम्ही नक्की स्टे ट्यून, तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा.